समाज बांधवांनो, जय शिवराय. आपल्याकडे आलेल्या पाहुण्याचं आदरातिथ्य करणं हे आपलं कर्तव्य आहे, ती आपली संस्कृती आहे. मात्र याचा गैरफायदा आलेल्या पाहुण्याने सुद्धा घेऊ नये असे मला वाटते. त्या संदर्भात एक छोटी टीप देतो वधूवरांना आणि त्यांच्या पालकांना, दोघांच्या पालकांना ही टीप आहे. काय होतं की एखाद्या मुलीला पाहण्यासाठी मुलाचे आईवडील, परिवारातल्या काही महिला मुलीच्या घरी जातात, खाणं पिणं होतं आणि येताना मात्र महिला वर्गासाठी मुलीचे पालक साड्या वगैरे देतात आणि साड्या नेसून आल्यानंतर मात्र दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या मुलीला नकार कळवला जातो. होते काय, अशा वेळी मुलीचे पालक मला फोन करतात आणि तक्रार करतात का अहो ते आले, त्यांचं खाणं पिणं झालं, आम्ही साड्या दिल्या आणि त्यांनी नकार दिला. मी त्यांना सरळ विचारतो, अरे तुला त्यांनी मागितल्या होत्या का साड्या, तू कशासाठी घाई केली? कृपया मुलीच्या पालकांना मी विनंती करतो की जोपर्यंत तुमच्या मुलीचं लग्न अगदी फिक्स होत नाही, फायनल होत नाही, तोपर्यंत साड्या नेसवण्याची घाई करू नका. आणि मुलाच्या पालकांनाही सांगतो, तुमच्याबरोबर जर महिला वर्ग आलेला असेल तर तुम्ही साड्या अजिबात घेऊ नका. हो, भले तुमचं लग्न अगदी फिक्स झालं तर दोन हजाराच्या ऐवजी चार हजाराची साडी घ्या, पण लग्नाच्या आधी किंवा लग्न फायनल होण्याच्या आधी कोणाच्या घरून साड्या नेसून येऊ नका.